तो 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 आता पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की लोकशाही पद्धतीने निवडणूक लढण्याचा अधिकार मला होता तर तिथं मला जाऊच दिलेलं नव्हतं मी कसा कसा संघर्ष करत गेले ते प्रत्येकाने पाहिले की मला गाड्यांचा पाठलाग कसा झालेला आहे प्रत्येक महिला वगैरे तिथे बसवून ठेवल्या जात होत्या की न आली की या पुढे मागे धक्कामक्का करायचा काहीतरी हल्ला करायचा अॅट्रॉसिटी करायची हाही प्रयत्न तिथे करण्याच्या तयारीत ते होते रस्त्याने ट्रॅक्टर सुबा केलेले होते सर्व गाड्या वगैरे चेकिंग करत होते आणि माझ्या मागे मागेही गाड्यांचा पाठलाग कसा झालेला हे सर्वांनी पाहिलेलं आहे आता प्रश्न हा येतो की मी तरीही तो डेंगर सरकर मध्ये तिथं गेले तिथं गेल्यानंतर मी तो यशाच्या डोंगरावर तर मी गेलेली होती मला माहिती होतं मी तिथपर्यंत जाणार आहे आणि मी ते जाऊनही दाखवलं पण तो अर्ज भरल्यानंतर तो बाद होणार हे छानीमध्ये त्याने बाद के करणारच आहे हे असं थोडे मनामध्ये खंत होती पण कागदपत्र आमचे चांगले व्यवस्थित सगळे होते त्यामुळं आता ते जी थी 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 खंत जी मनात होती तीच खंत पूर्ण झाली म्हणावं लागेल जेव्हा माणूस म्हणतो तीनशे दोन मी ज्यावेळेस माझ्या मुलाच्या संदर्भात त्यांच्याशी माफी मागण्याला गेले होते त्यावेळेस ते होते तिचा मुलगा खूप आगाव झालेला आहे माझ्या आज नात करायचं नाही तीनशे दोनच्या कलमातून मी माझी मुलं सोडवलेली आहेत मग तीनशे दोनच्या कलमातून सोडवणाऱ्या माणसाला चार कागद गहाळ करायला किती वेळ लागते आणि ओ ऑफिसरांचं काम होतं जर माझ्या मुलाकडून बर सूचक म्हणून मी माझा मुलगा सोबत नेला होता आमच्या जीवाला धोका आहे कुठलीही स्वतःच्या मुलाचा जीव धोका घालेल त्याला सोबत घेऊन जाण्याचं कारण एकच होतं की सही करण्यासाठी नेलं होतं आणि मग त्याची सही जरी राहिली असेल किंवा एका दुसरा माझा क्रमांक राहिला असेल आम्हाला मतदार यादी उपलब्ध करून दिली नव्हती तिथं गेल्यानंतर उपलब्ध करून दिली मग गुगलवर जी पूर्व फॉर्म भरताना आम्ही ते हे नोटरी करताना पूर्वीच जे माझ्यापाशी होती वोटिंग लिस्ट त्याचा पाच नंबर टाकलेला होता तिथं गेल्यानंतर मला चार नंबर प्रभाग दिलेला होता मग तिथं तो, तो प्रभाग मी टाकलेला होता यांचं आता काम आर आरओ ऑफिसरचं एवढं काम होतं की तुमची ही सही राहिली तरी तुमचा हा नंबर राहिला पाऊल या विरोधात म्हणलं तर आपण काय न्यायालयामध्ये आता दाद मागायची शेवटी आता कायद्यानं जर जायचं म्हटलं तर सर्वप्रथम तर आपण न्यायालयात दाद मागतो आता आज आम्ही पाहतोय तर अजून त्यांच्याकडून आम्हाला रिपोर्टिंग आलेलं नाहीये आम्ही रात्रीच मेल केले की आम्हाला छाननी झाल्याबाबतचं आम्हाला सर्व ते डॉक्युमेंट दिले आम्ही मेल रात्रीच केलेले आहेत सीओला केलेले आहेत आणि निर्णायक अधिकाऱ्यांना पण त्यांच्याकडून अजूनही रिप्लाय आलं नाही तर आज तीन वाजेपर्यंत टॅग लाईन आम्हाला तीन वाजेपर्यंत आम्ही पोहोचायचं कसं न्यायालयामध्ये